दोन सात दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी उमदी पोलीस ठाणे रजिस्टर पाच दाखल होता सदर गुन्ह्यामध्ये मंगळवेढा विजापूर हायवे वरती एका पिकअप ट्रकमधून पिकअप ट्रकच्या मागे एक स्विफ्ट येऊन त्यातून तीन अज्ञात दिसून उतरून त्यामध्ये ड्रायव्हरच्या डोळ्यात स्प्रे मारून व साक्षीदाराच्या डोळ्यात स्प्रे मारून सो गाडीमध्ये असलेले 12 लाख हजार आठशे रुपये हे चोरून नेले होते सदर पूर्णतः आकलन झाल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप गुगे सर माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री श्रीमती कल्पना बारोकर मॅडम माननीय डीएसपी विपुल पाटील सर यांच्या आदेशाने आम्ही तपासकर्ता दोन पथके स्थापन केली होती सदरची पथकी सांगोला मंगळवेढा हद्दीमध्ये आरोपीचा शोध घेत होते दरम्यान तपासामध्ये यातील गुन्हा हा प्रमोद शिंदे यानेच मित्र सिद्धेश्वर अशोक डांगे सांगोला व या एक पाहिजे तौपिक अक्षय इंगोले याच्या क्रवे केलेला आहे असे तपास निष्पन्न झाले सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर सदर गुन्ह्याची उक... उकल सोळा तासांच्या उकल झालेली आहे व यातील गेला मुद्देमाल जो आहे बारा लाख शहात्तर हजार आठशे तो तपास पथकाने अत्य अत्यंत कौशल्याने तपास करून पूर्ण रक्कम ही हस्तगत केलेली आहे तसेच सदर गुन्ह्यामध्ये वापरलेली जी स्विफ्ट कार आहे तीही हस्तगत केली आहे सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत त्यांच्याकडून गेला मला संपूर्ण हस्तगत केलेला आहे आणि एक आरोपी अद्याप अटक करणे बाकी आहे त्याचाही आम्ही तपास करून त्यालाही लवकरात लवकर गुन्ह्यामध्ये अटक करीत आहोत